मी बाबासाहेब गोविंद थोरवे, सामाजिक कार्यकर्ता, आंतरराष्ट्रीय मानवाधिकार सामाजिक न्याय आयोगाचा जिल्हाध्यक्ष, सिनियर सिटीजन. मी सामाजिक काम करत असतो. त्यामुळे माझ्याकडे श्री सरस्वती बाबुराव बेंदाडे व त्यांची मुलं एक तक्रार घेऊन आले की त्यांची वडिलोपार्जित जागा होती यादव गोपाळ पेठेमध्ये, ती एका बिल्डरला म्हणजे विश्वनायक डेव्हलपरचे मालक श्री विश्वास दत्तात्रय बोटे यांना 60-40च्या रेशोनं डेव्हलपला दिलेली होती. गेले 3 वर्षापूर्वी रजिस्टर्ड मुखत्यारपत्र व करारनामा करूनसुद्धा आजपर्यंत त्या लोकांना जे काही ठरलेलं होतं ते ठरलेल्या सदनिका होत्या त्या दिलेल्या नाहीत, आजपर्यंत ताबा दिलेला नाही आहे किंवा त्यांच्यावर आर्थिक मागणी करून प्रत्येकी रक्कम रुपये 3 लाखाची मागणी करून मानसिक शारीरिक त्रास गेले 3 वर्ष हा माणूस देत आहे आणि तो सांगत आहे की मी बिल्डर आहे, माझे हात वरपर्यंत आहे, तुम्हाला कुठे जायचे तिकडे जा किंवा तुमच्याकडे 3 लाख रुपये द्यायला नसतील तर तुम्ही 5 लाख रुपये घेऊन तुमच्या सदनिका मला परत विका, मी माझं बघतो काय करायचं ते. अशी तक्रार माझ्याकडे दिल्यानंतर मी त्यांना सामाजिक कार्यकर्ता या नात्याने मदत करून मी त्यांना सगळं कायदेशीर बाबी समजावून त्यांना <clears throat> आमरण उपोषणाचा किंवा न्याय मागण्यासाठी हा आपल्याकडे एक मार्ग आहे असं मी त्यांना सल्ला दिला. त्यामुळे आम्ही आमरण उपोषण करण्यास सुरुवात करत आहोत आणि शासनाकडे प्रत्येक ऑफिस कार्यालयाकडे आम्ही याबद्दल दाद मागितलेली आहे. तरी शासनाच्या संबंधित कार्यालयाने दाद म्हणजे घेऊन योग्य न्याय द्यावा व संबंधित बिल्डर दत्तात्रय विश्वास बोटे यांच्यावर फौजदारी स्वरूपाची कारवाई करून आम्हाला न्याय मिळावा ही मागणी करत आहे.
मी अनिल बाबुराव बेंदाडे उपोषणाला बसलेलो आहे. आम्ही विश्वास भोईटे यांना आम्ही जागा विकसित करण्यासाठी दिली होती. काय 5 फ्लॅट देतो म्हणून असं त्यांना आम्हाला लेखी दिलेलं आहे. काय 200 स्क्वेअर फूटचे फ्लॅट देतो म्हणलेत ते आम्हाला, पण ते आजपर्यंत आम्हाला 3 वर्ष झालेत, नुसतं खेळात्यात दिलेले नाहीत आम्हाला. काय तर आज आम्ही सगळं म्हणजे आमच्या घरातलं सगळे जण रस्त्यावर बसलेलं आहे उपोषणासाठी.
दुसरा दिवस आहे, अजून तरी काय बुलटे काय इकडं आलेले नाहीत, विचारपूस केलेली नाही त्यांना, काय काय तोडगा काढलेला नाही. जर तोडगा निघाला नाही तर ह्याचा आम्ही 15 ऑगस्टला आत्मदहनाचा इशारा कलेक्टर ऑफिसला करत आहे.
सुनीता संजय बेंदाडे बोलते. आम्ही आमचं सगळं कुटुंब आम्ही न्यायासाठी बसलेले रस्त्यावर इथं उपोषण केलं आहे. बिवटे साहेबांना आम्ही डेव्हलपमेंटला जागा दिली होती, त्यांनी 60-40चा हिशोब सांगितला होता, त्या अजून काही आम्हाला मिळालेलं नाही आहे.
किती फ्लॅट होते?
5 फ्लॅट सांगितलेले देतो.
मग आर्थिक मागणी किती केली पैसे?
आर्थिक मागणी सारखी मागत होती, 3 लाख रुपये द्या, तुमची जागा वाढली, वाढलेली नव्हती जागा. मी स्वतः बँक लोन करून त्यांना 3 लाख रुपये दिले होते त्यांना.
त्यांनी ते परत दिले, तक्रार केलं.
त्यांनी ते परत दिलेत, पण अजून ताबा दिला, पण अजून नावावर करून दिलेलं नाही आमच्या.
आता तुमची मागणी काय?
आमची मागणी आम्हाला सगळ्यांना एकसारखं सगळ्यांना मिळावं, जेवढे कागदावर आहे तेवढं आम्हाला मिळावं, सगळ्यांना नावावर करून द्यावं.
कागदावर किती आहे तुमचं?
5 आहे.
200 स्क्वेअर फूट.
स्क्वेअर फूट किती आहे?
200.
प्रत्येकी 200 स्क्वेअर.
हां, 200.
आता तुम्ही उपोषणाला बसलाय.
हां.
आता अजून त्यांनी तुमच्याशी कॉन्टॅक्ट केला का?
नाही केला.
पोलीस स्टेशनला.
हां.
ठीक आहे. मग आता जर आलाच नाही तर पुढची भूमिका काय असणार आहे?
दिवशी
आम्हाला न्याय न जर मिळाला तर 15 ऑगस्टच्या दिवशी आम्ही
जिल्हाधिकारी
कलेक्टर ऑफिसच्या समोर आत्मदहनाचा देत आहे.
इशारा
तर काय मिळालं नाही अजून. माझा फ्लॅट देतो म्हणला, दिलेलं नाही अजून मला.
मला दिलेलं नाही.
तर मग मी काय करायची? त्यात मला तुम्ही न्याय मिळवून द्या.